तिथे उद्धव ठाकरेचा कुत्रा पण निवडून येत नाही, त्याला बालेकिल्ला म्हणत नाही. म्हणून तुमचे प्रश्नच थोडा बदला जेणेकरून.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं, तर महाविकास आघाडीला पन्नास जागाही जिंकता आल्या नाहीत. दरम्यान गुहागर वगळता ठाकरेंना कोकणातील आपल्या सर्व जागांवर पराभवाचा सामना करावा लागला. निलेश राणे कुडाळमधून तर नितेश राणे कणकवलीमधून निवडून आलेत. त्यामुळे दोन्ही राणे बंधू विधानसभेत दिसणार आहेत. दरम्यान आता निलेश राणे यांनी निवडून येताच ठाकरेंना डिवचलं आहे. उद्धव ठाकरे आता तरी माती खायची बंद करा. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला नाकारलं. तुम्ही पदावर असताना ज्यांना संपवायचा प्रयत्न केलात ते सगळे यशस्वी झालेत. तुम्ही ज्यांची घरं पाडायला निघाला होतात ते सगळे आमदार खासदार झाले. तुमची आणि तुमच्या मुलाची भाषा जनतेनं नाकारली आहे. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची घमेंड उतरवली आहे. आता नाही सुधारला तर आयुष्यभर तुम्हाला आणि तुमच्या मुलाला मातीच खावी लागणार, असं राणे म्हणालेत. त्यांच्या या ट्विटखाली नेटकऱ्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अरे तू सुधार, पुढच्या निवडणुकीत कोणत्या पक्षात उडी मारणार आहेस ठरवलंस का? चार वेळा पडून शेवटी शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे या शब्दांच्या आधारावरच विधानसभा गाठावी लागली. आपण निवडणुकीपुरते शांत राहणार आणि नंतर आपले तोंड पुन्हा सुरू करणार हे अपेक्षित होतंच. माझ्याकडे काम करणारी मावशी निवडणुकीत कुडाळला सहपती गेली होती. तिला धनुष्यबाण बटन दाबण्यास सांगितलं, बदल्यात मोफत प्रवास प्रति व्यक्ती हजार आणि जेवण दिलं गेलं. हीच का तुमची लोकशाही, असा सवाल केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.